नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याचे लाडू. तर पाकातले रवा लाडू बनवत आहोत आपण आणि रक्षाबंधन आहे आज आणि मला लाडू बनवायचे आहे, तर काहीतरी गोड म्हणून मी आता लाडू बनवत आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक भांडं रवा घेतलेला आहे बघा, म्हणजे हा अर्धा किलो रवा आहे. पूर्ण अर्धा किलोचं पॉकेट घेतलेलं आहे मी, अर्धा किलो रवा हे बघा. तर या भांड्याने एक वा भांडं रवा घेतला आणि याच भांड्याने आपण एक वाटी एक भांडं सा साखर घेणार आहोत. म्हणजे कसं, जेवढा रवा तेवढीच साखर लागते लाडूला. तर म्हणजे हे आपलं अचूक प्रमाण आहे. तर आधी आपण टाकू आता तूप. हे बघा, थोडं तूप टाकू आपण रवा भाजासाठी. आणि हा रवा टाकू. खमंग असा वास सुटेपर्यंत हा रवा छान भाजून घ्यायचा. म्हणजे याचा कसा खमंग वास आला पाहिजे छान. जास्त म्हणजे गॅ गॅसची हे वाढवायची नाही, पा कमीच ठेवायचा गॅस, मंद आचेवरच भाजायचा, नाही तर मग काय होतो, तो खालून असा लागल्यासारखा होतो रवा आणि मग असा लालसर बनतो तो. म्हणून आपल्याला जास्त गॅसची पावर नाही वाढवायची आहे, कमी गॅसवरच आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला पाक पण बनवायचा आहे. इकडे आपला रवा पण भाजणं सुरू आहे आणि आपण इकडे पाक पण ठेवून देऊ बनवायला. तरी ते ज्या भांड्याने मी रवा घेतला होता त्याच भांड्याने एक भांडं साखर घेतली आणि त्याच्यामध्ये टाकू आपण आता अर्ध भांडं पाणी आणि याला आपण गॅसवर ठेवून देऊ. म्हणजे आपला इकडे कसा पाक पण होत राहतो. हे बघा, आता इकडे आपला रवा भाजणं सुरू आहे आणि इकडे आपला पाक बनवायला ठेवून दिला इकडे. हे बघा, आता रवा आपला छान भाजून झालेला आहे. अशा रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. बघा, मस्त असा भाजून झालेला आहे. वास पण खूप छान सुटलेला आहे. वास सुटेपर्यंत त्याचा असा खमंग वास सुटेपर्यंत छान रवा आपण भाजून घेतला. बघा, हे बघा, अशा रंगापर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. रवा झालेला आहे आपला.
आणि कढई गरम आहे नाही म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं, नाही तर मग कसं ते खालून असं लालसर असं लागल्यासारखं होऊन जाते. आता पाक आता पाक आपला असा छान असा तार तुटेपर्यंत, म्हणजे लाडूसाठी आपल्याला एक तार पाक पाहिजे. वडी जर करायची असेल तर दोन तारी पाक पाहिजे आणि लाडू जर करायचा असेल तर एक तारी पाक पाहिजे. तर असा टाकताना असा त्याचा तार तुटला पाहिजे. हे बघा, जेव्हा आपण असा टा टाकून पाहतो ना तेव्हा असा तार तुटला पाहिजे. किंवा मग काय करायचं माहिती आहे का, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये असा थोडासा टाकून बघायचा. हे बघा, आता हा थोडासा पातळ आहे तर याला काय करायचं, अजून थोडंसं थोडा वेळ आपण होऊ देऊ. हे बघा, आता पाक आपल्या झालेला आहे. छान असा दोन तार तुटेपर्यंत आपण होऊ दिला आहे. बघा, छान असा तार तुटत आहे. पहा, तर आपला पाक हा आता झालेला आहे. हे बघा, असा चिकट तार तुटतो आहे बघा, म्हणजे आपला पाक झाला हा. तर आता आपण काय करू, गॅस बंद करून देऊ. आणि हा जो पाक आहे आता हा आता आपण या रव्यामध्ये टाकू. हे बघा, याच्यामध्ये हळूहळू हा पाक टाकून द्यायचा आणि याला मिक्स करायचा आहे. बघा, असं याला मिक्स करायचं. हा गरम गरम पाक कसा याच्यामध्ये टाकला की हा रवा मग असा आवळून घेतो आणि छान असा रवा त्याच्यामध्ये पाकामध्ये मुरतो. हा हा पूर्ण पाक आपण याच्यामध्ये टाकून एवढा लागतोच याला. प्रमाण पहा, जेवढं जेवढा तुम्ही रवा घ्याल तेवढी साखर घ्यायची. गॅस आपला सुरू नाही आहे, बंद आहे. हे बघा, असा छान मिक्स करून घ्यायचा. गरम हा पाक याच्यामध्ये घातला की आता याच्यामध्ये टाकू आपण किसमिस, थोडे बदामाचे काप, थोडासा टाकू काजू.
हे जायफळ किसून टाकू. हे बघा, जायफळाने कशी खूप छान चव येते आणि वास पण खूप छान येतो जायफळाचा आणि टेस्ट पण खूप छान लागते, म्हणून थोडंसं जायफळ आपण याच्यामध्ये किसून टाकू. आता मिक्स करून देऊ. आणि आता याला काय असं थंड होऊ द्यायचं, म्हणजे आपले लाडू बांधायला येतात. तर याला आता आपण दहा पंधरा मिनिट असंच थोडं थंड होऊ देऊ, म्हणजे हा रवा पण याच्यामध्ये मुरतो छान आणि मग आपले हे लाडू येतात बांधायला. तर आपण आता याला दहा पंधरा मिनिट असं थंड होऊ देऊ. हे बघा, आता आपलं बांधायला आलेलं आहे. झाकून ठेवलं होतं मी याला. हे पहा, छान असं आता लाडू आपले बांधायला आलेले आहे, हे तयार झालेलं आहे. हे असं मोकळं करून घ्यायचं थोडंसं, जसे जसे आपण लाडू बांधतो तसं तसं मोकळं करायचं, नाही तर मग काय होते, पूर्ण जर आपण मोकळं करून घेतलं हे तर मग ते थंड होते आणि मग ते त्याचे लाडू बांधले जात नाही, मग त्याचा भुरका होतो, मग ते लाडू व्यवस्थित कसे असे छान असे गोल वगैरे होत नाही, मग छान जसे आपल्याला पाहिजे तसे, जसा आकार द्यायचा आहे आपल्याला तसा. तर असं थोडं थोडं हे काढायचं फोडायचं आणि असं याचे लाडू तयार करायचे, ज्या आकाराचे आपल्याला लागतात त्या आकाराचे तयार करायचे. हे बघा, छान अशी गोल गोल लाडू. आता ज्या आकाराचे लागतात आपल्याला त्या आकाराचे आपण असे लाडू तयार करू. आणि याच्यावरती काय करायचं माहीत आहे का, एक असा बदामाचा तुकडा ठेवायचा असा छान, किंवा मग असा काजूचा ठेवायचा, म्हणजे दिसायला छान दिसतात आणि चवीला पण छान असे टेस्टी लागतात.
छान असं दाबून द्यायचं त्याच्यावरती. मस्त आपले रवा लाडू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे लाडू वळून घेतले. हे बघा छान असे, तर असे मस्त खूप छान असे मऊ आणि सॉफ्ट झालेले आहे आणि दाणेदार पण असे बनलेले आहे मस्त. तर अशा प्रकारे तुम्ही करा. आता असं अचूक प्रमाण घ्या आणि असे रवा लाडू करा, करून बघा. छान असा रवा भाजून घ्यायचा आणि जितके जितका आपण रवा घेतला त्या ज्या भांड्यानी त्याच भांड्यानी साखर घ्यायची आणि असे करून बघायचे. तर फोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा खूप छान असे सॉफ्ट लाडू बनलेले आहे. बघा किती छान असे मऊगार आणि सॉफ्ट झालेले आहे. बघा खूप सुंदर असे झालेले आहे आपले रवा लाडू. तर करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघा किती छान झालेले आहेत, मऊ आणि सॉफ्ट बिलकुल आणि दाणेदार पण बनलेले आहे. बघा खूप छान असे, तर करून बघा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.